नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला शाही मस्तानी साडी कशी कट करायची ते दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुमच्याही लक्षात येईल आणि तुम्हीही अशीच साडी सेम कट करू शकाल. चला तर मग आज व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण अस्तर घेतलेला आहे. तर आपण हे 80-80 सेंटीमीटरचे दोन पीस घेतलेले आहेत, हे बघा. तर ही लहान मुलीची आहे साडी, तर मी 2 ते 3 वर्षापर्यंत मुलीची साडी सहज बसून जाईल. 80-80 सेंटीमीटरचे दोन पीस घेतल्यावर बघू शकता. उंचीनुसार अस्तर घ्यायचं आहे. तर आपल्याला सर्वात आधी पॅन्ट कट करायची आहे. तर पॅन्टची उंची आहे कमरेपासून ते खाली पायापर्यंत मोजायची असते. तर पॅन्टची उंची आहे आपली 22 इंच. तर अस्तर हे डबल फोल्ड करून घ्यायचं आहे असं बघा, बघू शकता. जॉईंट भागा आपल्या साईडनी ठेवायचा आणि हा खुला भागा समोरच्या साईडनी ठेवायचा आहे. तर अस्तर हे 4 पदरी फोल्ड आहे, बघू शकता. तर सर्वात आधी आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची घ्यायच्या आधी आपल्याला हा जो कपडा असतो खालीवर झालेला तो सरळ करून घ्यायचा आहे, अशी रेषा ओढून, आणि मग उंचीची मार्किंग करायची आहे. तर 22 इंचावर मार्क करायचा आहे, बघू शकता तुम्ही, 22 इंचावर मार्क करायचा आहे. तर 22 इंच याच्यामध्ये उंचीमध्ये कोणतंही मार्जिन घ्यायचं नाही, कारण की आपण 1 इंचाचा नेफा जोडत असतो, 1.5 इंचाचा नेफा जोडत असतो. तर आपला अर्धा इंच खाली शिलाई मार्जिन आणि वरती अर्धा इंच हे आपल्याला नेफ्यात बरोबर होऊन जातं ते. तर आपल्याला आता उंचीनंतर आपल्याला सीट घेर टाकायचा आहे. तर सीट घेर आहे 7.5 इंच. आता कमर टाकायची सर्वात आधी, कमरची मार्किंग करायची आहे आणि त्याच्यानंतर सीट घेरची मार्किंग करायची आहे. तर सेम कमर आणि लहान मुलांचा शक्यतोवर कमर आणि सीट घेर सेमच असतो. 7.5 इंचावर मार्क करायचा आहे. 7.5 इंचावर मार्क केल्यानंतर आपल्याला 1.5 इंच इथून 1.5 इंच समोर मार्क करायचा आहे आणि इथेही 7.5 इंचावर मार्क करायचा आहे. ही रेषा आपण अशी सरळ आखून घ्यायची आहे.
आणि आपल्याला 7.5 इंचामधून आपल्याला 1 इंच मायनस करायचं आहे आणि खालच्या साईडला मार्किंग करायची आहे. तर 6.5 इंचावर खालच्या साईडने मार्किंग करायची आहे, म्हणजे पॅन्टीचा बॉटम असतो हा. आणि इथे असा जे आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट असा जोडून घ्यायचा आहे पट्टीच्या साहाय्याने. आता बघू शकता तुम्ही 7.5 इंचावर कमर मार्किंग आणि 7.5 इंचावर सीट घेरची मार्किंग केलेली आहे. तर आपल्याला ही पॅन्ट आता कट करून घ्यायची आहे. तर कट करताना आपल्याला असा जे आकारवर कट करत घ्यायचं आहे. आता ही कट करून दाखवते. आपल्याला सीट घेरचा तिसरा भाग टाकायचा असतो इथे आणि मार्किंग करायची आहे. तसंच कमरेला पण सीट घेरचा तिसरा भागच टाकायचा असतो. आता ही आपली पॅन्ट कट झालेली आहे, बघू शकता तुम्ही. या अशा दोन पॅन्टी तयार झालेल्या आहेत. तर मी खोलूनही दाखवते. हे बघा, अशा ही एक पॅन्ट आणि ही एक पॅन्ट. तर आता ही बाजूला ठेवून देऊया. आता ही साडी घेतलेली आहे मी, या साडीपासून आपल्याला साडी बनवायची आहे लहान मुलांची. तर आपल्याला उंचीच्या दुप्पट आपल्याला पदर घ्यायचा असतो आणि पदरची रुंदी आपली उंची जेवढी असेल तेवढी घ्यायची आहे. तर आपली उंची होती तर उंची होती आपली 22 इंच, तर 22 इंचावर मार्क करायचा आहे. 22 इंच रुंदी आहे, पदरची उंची 22 आणि रुंदी आपल्याला उंचीच्या दुप्पट घ्यायची आहे. तर उंचीच्या दुप्पट म्हणजे एक वेळास 22, हे बघा एक वेळास 22 आणि परत एक वेळास 22 असं उंचीच्या दुप्पट घ्यायचं आहे. इथं मार्क केलं होतं मी एक व्यास आणि इथे 22 आणि 10 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे आपल्याला. तर असा व्यवस्थित टेप ठेवून आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे. ही मार्किंग मिळवत असं मार्क करून घ्यायचं आहे, बघू शकता. असं मी जवळ करून घेते साडी, कॅमेऱ्यात दिसावं म्हणून. 22 आणि परत 22 आणि 10 इंच. तर हे आपल्याला आता असं क्रॉसमध्ये आपण जे 10 इंच एक्स्ट्रा घेतलेलं होतं इकडच्या साईडला, तर आपल्याला काठाच्या साईडने आपल्याला असं क्रॉसमध्ये जोडायचं आहे. इकडचं 10 इंच घ्यायचं नाही आपल्याला, तर क्रॉसमध्ये इथून तर इथपर्यंत आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. तर अशी रेषा आखून घ्यायची आहे.
तर अशी क्रॉसमध्ये रेषा आखून घ्यायची. तर आता आपल्याला असा पदर कट करायचा आहे, हा बघू शकता असा. तर हा कट करून घेते मी आता. बघू शकता तुम्ही जर इकडच्या साईडने ही काठ जोडत असाल तर काठ कट करून घ्यायचा आणि इकडच्या साईडला जोडून घ्यायचा आहे. तर हे बघा असा ही हा पदर बघू शकता तुम्ही, हा आपला पदर झालेला आहे कट. तर बाकीचा हा जो पदर उरलेला आहे तर याच्यात मला फ्रॉक पण बनवायचा आहे, म्हणून हा टॉप पार्टसाठी मी बाजूला ठेवणार आहे. आणि इकडच्या साईडला आपल्याला जी पॅन्ट आपण कट केली तर हा पदरचा भाग बाकी राहिलेला आहे, तर याच्यात मला फ्रॉक बनवायचा आहे म्हणून मी हा पदरचा भाग कट करून घेणार आहे टॉप पार्टसाठी. तर मी हा कट करून घेते. आता आपल्याला जे मी अस्तरचे भाग कट केलेले होते ते कट करायचे आहेत.
तर हे असं ठेवायचं आहे. तर इथे थोडंसं माझं साडी कमी पडते म्हणून मी दुसऱ्या साईडने ठेवते. मी फिरवून घेतलेली आहे साडी. तर हे अस्तरचे भाग आपण जो बॉटम कट केलेला आहे तर तो काठावर ठेवायचा, काठाच्या साईडने ठेवायचा आणि असं वरती आपल्याला साधारण 4 ते 5 इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. म्हणजे आपण इथे चुन्या घेणार आहोत, जे आकारच्या वरती चुन्या घ्यायच्या आहे आपल्याला, तर तसं ठेवायचं आहे. आणि लगेच समोरचा आपण इकडे आपण ठेवून देणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे जर कट केली साडी तर खूप सुंदर साडी बसते. दोघीही पायाचे पार्ट व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे, थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे, इथून जास्त खेटून नाही ठेवायचे. बघू शकता काठावर व्यवस्थित खाली ठेवायचे आणि मग इथून 4 इंचावर वरती मार्क करून घ्यायचे आपल्याला. वरच्या साईडने आपल्याला 4-4 साधारण 4-4 इंचावर मार्क करायचा आहे. तर आपल्याला सहज 2-3 प्लेट सहज भेटून जातील. तर जे आकारच्या वरती आपल्याला या प्लेट टाकायच्या असतात, फक्त आपण जो आपला साडीचा कापड आहे त्याच्याच प्लेट टाकत असतो आणि जो अस्तरचा कापड आहे त्याच्याने टाकत. अशी सरळ रेषा अशी ड्रॉ करून घ्यायची आहे, जर तुमच्या लक्षात येत नसेल तर. बघू शकता इकडच्याही साईडने तेवढंच आणि इकडच्याही साईडने तेवढंच आपल्याला 4-4 इंचावर मार्क करून घ्यायचं आहे असं. आणि आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. शकता आपले दोघीही पाय तयार झालेले आहेत. आता हे आपण बाजूला ठेवून देऊ. आता आपल्याला साडीचा काष्टा करायचा आहे. तर काष्टा करताना तर काठाकडून आपल्याला काष्टा यायला पाहिजे, म्हणून आपल्याला अस्तरचा जो आपण पार्ट कट केलेला आहे पायांचा तो घ्यायचा आहे आपल्याला. आणि लहान मुलींसाठी आपल्याला एकच काष्टा लागत असतो, असा ठेवायचा जसं मी ठेवते त्याप्रमाणे. साधारण 4 इंचापर्यंत अंतर इकडे सोडायचं आहे आपल्याला प्लेट घेण्यासाठी. बघू शकता तुम्ही 4 इंच इकडे आणि 4 इंच खाली, 4 इंच खाली.
हे बघा, असं मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हा आकार जसाच तसा जे आकार आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि हे असं आणि असं कर्व शेप देत खाली असा गोल आकार इथे देऊन कट करून घ्यायचा आहे काष्टा. तर सिंगल काष्टा तयार करायचा आहे आपल्याला. आता आपला काष्टाही रेडी आहे, तर आपण हा कट करून घेणार आहोत. तर आपला काष्टाही रेडी झालेला आहे. तर आता आपण आपले पाय तयार झालेले आहेत काष्टा, आणि आता राहिलेला आहे आपला ओचा, म्हणजे ओचा आपण तयार करायचा आहे. तर हे कापड मी सरळ कट करून घेते. तर इकडे ही अशी कट केलेली आहे, तर आपण ही सरळ कट करून घेणार आहोत. सरळ कट केल्यानंतर आता आपल्याला ओचा तयार करायचा आहे. तर लहान मुलींसाठी आपल्याला प्लेट आपल्याला 2 ते 2.5, 2.5 ते 3 इंचावर घ्यायचे आहे. तर सर्वात आधी आपल्याला इकडच्या साईडने आपल्याला 4 ते 5 इंच सोडून द्यायचं आहे. सोडून आणि मग प्लेट टाकायचे आहे. तर प्लेट कशा टाकायच्या आहेत ते बघा व्यवस्थित. तुम्ही असं मार्क करूनही प्लेट टाकू शकता, बघू शकता तुम्ही, नाहीतर मग असं अंदाजेही तुम्ही प्लेट घेऊ शकता. पहिली प्लेट अशी टाकायची आहे, ही बघा अशी, आणि इकडच्या साईडने अशी घ्यायची आहे आणि दुसरी प्लेट उचलायची आहे, त्याच्यावरती ठेवायची. याचं अंतर साधारण लहान मुलींसाठी जास्त मोठ्या प्लेट घेतल्यानंतर ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणून थोडे छोटे छोटे प्लेट घ्यायचे आहेत. जाडमधली साडी आहे थोडीशी, तर व्यवस्थित असं प्लेट देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे बघा, व्यवस्थित अशा मी प्लेट टाकून इस्त्री करून घेतलेली आहे. तर ही वरची प्लेट आपल्याला ही अशी काट असा समोर येऊ द्यायचा वरती आणि मग टाकून घ्यायची आहे. तर याच्यावर आपण आता जो आपण पॅन्टचा भाग कट केलेला होता जे आकारमध्ये, तर तो ठेवायचा आणि असं कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, असं कट करून दाखवते मी तुम्हाला. ही खूप जाड साडी होती, बघू शकता तुम्ही. तर हा आपला पोचा झालेला आहे तयार, व्यवस्थित अशी सेट करून घेतलेला आहे मी इस्त्री करून. तुम्ही या व्यवस्थित अशा मिऱ्या पाडून व्यवस्थित असं प्लेट घेऊन, तर हा आपला झाला पोचा. आता हा साडीतला कापड बाकी राहिलेला आहे. तर हे दोघी आपले पॅन्टीचे पार्ट, अस्तर आणि मेन फॅब कपड्याचा म्हणजे साडीतला कपडा बघू शकता. पूर्ण अशी तुम्हाला मी शाही मस्तानी कटिंग करून दाखवलेली हा काष्टा आहे. तर हा आपण हा जोडताना आपण हा जे आकारकडून जोडायचा असतो आणि अशी हे बघू शकता, ही अशी प्लेट घेऊन घ्यायची आहे, असं जोडायचा असतो तो. बघू शकता काठ ही मस्त खूप सुंदर आहे आणि साडी ही खूप छान आहे. हा झाला आपला काष्टा आणि हा आपला पदर. तर 1, 2, 3 आणि 4, 4 पार्ट आपले साडीचे रेडी आहेत. तर तुम्ही ही साडी 2 वर्षापासून ते 3 ते 5 वर्षापर्यंतच्या मुलीची ही असे माप टाकून कट करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.